सोलापूर शहरातील जिल्हा रुग्णालय आणि महिला रुग्णालय या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या आरोग्य कर्मचाऱ्यांना चार महिन्यांपासून पगार नाही. पगार मागितला असता कामावरून काढण्याची धमकी संबंधित कंपनीने दिल्याने त्याविरोधात कर्मचाऱ्यांनी संघर्ष कामगार संघटनेच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून लक्ष वेधले. महाराष्ट्र विकास ग्रुप कंपनी नाशिक यांच्या वतीने सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालय व महिला रुग्णालयात कंत्राटी पद्धतीने नर्स, सफाई कामगार, lab technician, x ray technician अशी वेगवेगळी दोनशे ते अडीचशे कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र या कर्मचाऱ्यांना मागील चार महिन्यांपासून पगार दिलेला नाही. पगार मागितला असता कामावरून काढून टाकण्याची धमकी संबंधित कंपनी देत असल्याचा आरोप या कर्मचाऱ्यांनी केला आहे. संघर्ष कामगार संघटनेचे अंगद जाधव यांनी मागण्यांची माहिती दिली. कर्मचाऱ्यांना चार महिन्यांचा पगार त्वरित मिळाला पाहिजे. कामगार कायद्यापासून मूळ प्र- कामगार कायद्यानुसार मूळ पगार, इतर सर्व भत्ते मिळावेत. कामगारांना पेमेंट स्लिप मिळावे. दहा वर्षात कंत्राटी पद्धतीने काम केलेल्या कर्मचाऱ्यांना कायम सेवेत सामावून घ्यावे अशा कामगारांच्या मागण्या आहेत. या आंदोलनात थॉमस नवगिरे, राहुल जाधव, काशीबाई सुरवसे, प्रणाली भोसले, हर्षदा दळवे, वनिता कासे, लक्ष- लक्ष्मी कालखैतवाले, पुष्पावती थोरात यांच्यासह कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
त्या महिलांना घ्यायचंय.
संघर्ष कामगार संघटनेचा अध्यक्ष मी अंगद जाधव. आज महाराष्ट्र विकास ग्रुप कंपनी नाशिक या कंपनीकडून सोलापूर जिल्ह्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती अडीचशे कामगार पुरवठा केलेला आहे. मात्र एक दोन तीन वर्षे कंपनीनं चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद देऊन प्रत्येक महिन्याला वेळेवर पेमेंट दिलेला आहे. मात्र ह्या चार महिन्यामध्ये एकाही कर्मचाऱ्याचा ह्या कंपनीनं पगार दिलेला नाही. आणि पगाराचा विचारणा केली असता त्यांनी व्हॉट्सअपमध्ये पत्र पाठवले की ज्या कर्मचाऱ्याने आंदोलनामध्ये भाग घेतला जाईल त्या कर्मचाऱ्याला उद्या आम्ही कामावर काढून टाकणार आहे. म्हणजे हा कामगार कायद्याचं उल्लंघन करण्याचं स्पष्ट दिसून येत आहे. मात्र त्याला फोन केल्यानंतर आरेवारेची भाषा हा माणूस करत आहे. कोण काय करतंय, मी राजकीय पुढाऱ्याच्या पाठीशी माझ्या आहे, कंपनीच्या पाठीशी राजकीय पुढारी आहेत, त्यामुळे मी कोणाला जोमनत नाही, तुम्हाला काय आंदोलन करायचं ते करा, मी पगार पाठवत नाही. सी एस मॅडम म्हणते तुम्ही काम करा, आज तुमचा रोजगार जाईल, आज तुम्ही बेरोजगार होचाल, असं भ्या ह्या कर्मचाऱ्याला घातलेलं आहे. मात्र कर्मचाऱ्याला कुठल्याही भ्याला किंवा कुठल्या आश्वासनाला न बळी पडू देता आज संघर्ष कामगार संघटनेच्या वतीने मी सर्व कर्मचाऱ्याला एकत्र करून आज तिथं ठिय्या आंदोलन घेतलेलं आहे. मात्र आज ठिय्या आंदोलनाला बसल्यानंतर हेमंत भांबरे यांनी फोन करून सांगितला, आज एका महिन्याचं पेमेंट करतो, उद्या एक महिन्याचं पेमेंट करतो आणि मला चार दिवसाची मुदत द्या, एक दहा महिने एक दोन महिन्याचे पेमेंट असं करून चार महिन्याचं पेमेंट मी कर्मचाऱ्याला देतो. परंतु आम्ही म्हणलं लेखी स्वरूपात तू पत्र दे, त्यानंतर आम्ही आंदोलन उद्यापासून बंद करतो.
आज मी जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देऊन निवेदन कलेक्टरमध्ये निवेदनला कलेक्टर दादा मी निवेदनला मागणी करणार आहे की बाबा ह्या कर्मचाऱ्याचा तात्काळ प्रश्न जर मार्गी नाही लावला तर ह्याहीपेक्षा कडक आंदोलन, दररोज आंदोलन केलं जाईल जिल्हा रुग्णालयासमोर. उद्या रस्ता उद्या जर आज पेमेंट नाही पाठवलं तर उद्या जिल्हा रुग्णालय या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं जाईल. आमच्यावर गुन्हे दाखल झाले तर काही हरकत नाही. आज समाजासाठी गुन्हे दाखल झालेला काही काही हरकत नाही, त्यामध्ये आम्ही ते गुन्हे झाल्याला खंबीर आहोत. मात्र माझ्या कर्मचाऱ्यांना जोपर्यंत कायम सेवेत करून घेत नाही तोपर्यंत हा लढा आम्ही न्यायालयीन लढा हा लढलाच जायला जाईल आणि कर्मचाऱ्याला न्याय द्यायचं काम ही संघर्ष कामगार संघटना मी एक अध्यक्ष म्हणून दिला जाईल. आमच्या मागण्या आहे चार महिन्याचा पगार मिळाला पाहिजे. आज कॉन्ट्रॅक्ट बेसिक जो दोन हजार तेवीसला जो जी आर काला शासनानं जी आर काढलेला आहे त्यामध्ये कंपन्याचं रजिस्ट्रेशन रद्द करून कॉन्ट्रॅक्ट कायम सेवेत घेतला पाहिजे. आज जुन्या सिव्हिलमध्ये त्यांनी मस्के सरी मस्के सरांनी एक निवेदन एक परिपत्रक काढलं होतं की त्यामध्ये कामगार भरतीचं काढलं होतं. मात्र हनीफ मुस्त्री साहेबांना आम्ही भेट घेऊन तिथलीही परीक्षा आम्ही रद्द केली आहे. आमचा कर्मचारी स्टाफ तिथं काम करत आहेत. जर आमचा कर्मचारी स्टाफ नसल तर तुम्ही भरती करून घ्या. अवेलेबल तुमचा कर्मचारी असताना तुम्ही भरती का करता? मग हनीफ मुस्त्री साहेबांनी ह्याच्यावरती एक ज्ञान आहे, कायम सेवेत करून घेण्याची मागणी आहे, हक्काचा रजा, हॉलिडे, सुट्टी या संदर्भातली जी मागणी आहे आणि कामगारावर जे दबावामध्ये कर्मचारी दबाव करत असेल त्याबद्दल आमचा हा लढा आहे. पेमेंट स्लिप एक मिळाली पाहिजे. यानुसार आम्ही आजची मागणी मांडली. जय भीम, जय महाराष्ट्र.